विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, पोलीस भरतीचे जे फॉर्म आहे त्याची मित्रांनो पाच तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्या प्रवर्गामध्ये किती जागा आहेत त्या मित्रांनो फॉर्म भरा आणि त्या जिल्ह्यामध्ये टोटल किती जागा आहेत तेही मित्रांनो बघूनच फॉर्म भरा. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे नागपूर जिल्हा ग्रामीणचे ज्या पोलीस शिपाईच्या जागा आहेत त्यासाठी आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी नागपूर जिल्हा ग्रामीण मध्ये जे फॉर्म भरू इच्छितात त्यांनी त्यांच्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो पहा, यामध्ये किती जागा आहेत नागपूर जिल्हा ग्रामीणमध्ये. तर यामध्ये अनुसूचित जाती ज्या आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो सोळा जागा आहेत. तर अनुसूचित जमातीसाठी नऊ जागा आहेत. तर विमुक्त जाती अ साठी चार जागा आहेत. तर भटक्या जमाती ब साठी तीन जागा आहेत. तर भटक्या जमाती क साठी मित्रांनो चार जागा आहेत. तर भटक्या जमाती ड साठी दोन जागा आहेत. तर विशेष मागास प्रवर्गासाठी मित्रांनो दोन जागा आहेत आणि इतर मागास वर्गासाठी चोवीस जागा आहेत आणि एस ई बी सी जे आहे त्यांच्यासाठी बारा जागा आहेत. तर ई डब्ल्यू एससाठी मित्रांनो बारा जागा आहेत आणि अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गामध्ये छत्तीस जागा आहेत आणि एकूण ज्या जागा आहेत नागपूर जिल्हा ग्रामीणमध्ये तर एकशे चोवीस जागा आहेत. तर या मित्रांनो यामध्ये तुम्ही हेही पाहू शकता, आरक्षण मित्रांनो जे आहे ते कप्पीकृत आरक्षण असतं मित्रांनो. त्यामध्ये सर्वसाधारण महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन याचाही मित्रांनो यामध्ये यानुसारच मित्रांनो या जागा भरल्या जातात. यामध्ये गृहरक्षक दल आणि एकूण ज्या मित्रांनो जागा आहेत त्या एकशे चोवीस आहेत. आणि यामध्ये महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक अनाथ यांच्यासाठी नुसार एकूण रिक्त पदांच्या एक टक्के मित्रांनो इतके जागा यांच्यासाठी आरक्षित असतात. आणि इथं मित्रांनो पाहू शकता तुम्ही जे एकशे चोवीस जागा आहेत तर मित्रांनो बऱ्यापैकी जागा आहेत नागपूर ग्रामीणमध्येही. तर मित्रांनो तुम्ही जर नागपूर ग्रामीणला भरणार असाल तर मित्रांनो हा तुमच्यासाठी व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, म्हणजे पुढचे जे व्हिडिओ असतील तेही तुम्हाला मिळतील आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.